स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं शाळेमध्ये शिवकालीन शस्त्र प्रदर्शन. केम येथील स्वराज्य मर्दानी खेळ या संस्थेच्या वतीनं नूतन माध्यमिक विद्यालय व प्राथमिक आश्रमशाळेत हे प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन संस्थेचे चेअरमन सुदर्शन तळेकर यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी तळेकर म्हणाले की, केम येथील स्वराज्य मर्दानी खेळाचे संस्थापक अक्षय तळेकर यांनी या शस्त्र प्रदर्शनासाठी स्वराज्य मार्गाने आतापर्यंत जेवढे शस्त्र जमा केले, यामध्ये काही इतिहासकालीन शस्त्रच, काही बनावटी शस्त्र, शिवकालीन नाणी, इंग्रज काळातील नाणी ठेवण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांना शिवकालीन शस्त्राची माहिती झाली. शासनाने अशा संस्थेला अनुदान देऊन अशी प्रदर्शनं प्रत्येक शाळेत भरवावी, म्हणजे विद्यार्थ्यांना आपला इतिहास माहीत होईल. या प्रदर्शनाचा लाभ नूतन माध्यमिक व प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी घेतला. संस्थेच्या वतीनं काका तळेकर यांनी स्वराज्य मर्दानी खेळ या संस्थेचे अध्यक्ष अक्षय तळेकर यांचा सन्मान केला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक हरिभक्तपरायण वाघमोडे सर यांनी केले, तर आभार काळे सर यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
प्रदीपचंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुडो शिवशेषा मुद्रा भद्राय राजेते. आज या ठिकाणी स्वराज्य मर्दानी खेळ संघ केम यांच्या वतीनं शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्रास्त्राचं भव्य प्रदर्शन आमच्या प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा केम या ठिकाणी आज भरवण्यात आलेला आहे. यांचे सर्वेसर्वा अक्षय तळेकर यांनी अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. कसलंही कुठलं अनुदान नसताना जवळजवळ 3.5 ते 4 लाख रुपये पदरने खर्चून त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारची शस्त्रास्त्र या ठिकाणी गोळा केलेली आहेत आणि त्याची माहिती या ठिकाणी बघा. शिवाजी महाराजांच्या काळातील हे वाघनख आहे. वाघनखाची महती सांगणारं या ठिकाणी भित्तीपत्र या ठिकाणी आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या काळातील जे होण आहे, सुवर्ण होण म्हणायचे त्याला, ते या ठिकाणी बघायला मिळतंय. खंजीर बघायला मिळतंय शिवाजी महाराजांच्या काळातील. इंग्रजांच्या काळातील जवळजवळ 1927ची, 1936ची, 1944ची अशा प्रकारची जी चलनं होती ती चलनं बघायला मिळत आहे. कट्यार या ठिकाणी बघायला मिळते आहे. त्याचबरोबर खंडा बघायला मिळतो या ठिकाणी, ढाल बघायला मिळते आहे. तोतापुरी मुठीची तलवार बघा, ढाल, तोतामोरी मुठीची तलवार, कुऱ्हाड कशी होती. आता चिमणी तर दुर्मिळच झालेली आहे. चिमणी, राखेलची चिमणी कशी वापरली जायची, त्याचबरोबर आपली भारतीय नाणी कशी होती, कुऱ्हाड, त्याचबरोबर तलवार आणि वेगवेगळ्या प्रकारची राजस्थानी तलवार म्हणा, मराठा कुळीची तलवार, चामड्याची ढाल. आणखी सांगायचं म्हटलं तर तलवारीचे इथं म्यान ठेवलेलं आहे बघा, हे यामध्ये ही तलवार आतमध्ये बसवली जाते. ही ढाल आहे, त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी सविस्तर त्यांनी लिहून ठेवलेली आहे. त्याचबरोबर काळविटाच्या शिंगाचं हे शस्त्र आहे, याला मांडू म्हणतात, लक्षात ठेवा, मांडू, मांडू. काळविटाच्या शिंगाचं हे शस्त्र या ठिकाणी बनवलेलं आहे. हा बिचवा आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर या ठिकाणी धनुष्यबाण, लोखंडी धनुष्यबाण आहे. त्याचबरोबर ही दांडपट्टा कसा फिरवायचा, हा दांडपट्टा या ठिकाणी आहे. विटा ही या ठिकाणी आहे. चाबूक सुद्धा शिवाजी महाराजांच्या काळातील चाबूक कसा होता, चाबकाचे फटके दिले जायचे शिक्षा करणाऱ्याला, लक्षात ठेवा. जे म्हणजे शिक्षा असायची त्या काळात, अन्याय करणाऱ्याला शिवाजी महाराज कोणी असेल रयतेच्या आड आला ना त्याला फोडून काढायचे, या चाबकानं म्हणण्याचा उद्देश. त्याचबरोबर त्या काळातील हा चाबूक आपण बघितला. भाला, हे वेगवेगळ्या प्रकारचे भाले आहेत. त्यात हा सर्पिणी भाला विशेष भाला आहे पहा, हा सर्पिणी भाला या ठिकाणी आहे. हा उर्मी सुरल आहे. हे काट्या बघा या ठिकाणी, हा भाला वेगळ्या प्रकारचा भाला आहे बघा. अशा प्रकारे कितीतरी सुंदर असं शस्त्रास्त्र त्यांनी स्वतः या ठिकाणी कष्टातून, स्वतःच्या पदर पैशातून या ठिकाणी तयार केलेले आहेत. मी तर अक्षय तळेकर यांना या माध्यमातून आवाहन करू इच्छितो. आवाहन करणे इतका मी मोठा नाही, मी एक हाडाचा शिक्षक या नात्याने या ठिकाणी सांगू शकतो की बाबा रे, ज्याप्रमाणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी जनरल अकलूजची knowledge city, general knowledge city यांच्या माध्यमातून विज्ञान प्रदर्शनाची गाडी या ठिकाणी आणली होती, तसेच अक्षय भाईयांना सुद्धा मला तर वाटतंय त्यांनी अशाच खासदार साहेबांना वगैरे भेटावं आणि त्यांनी आपल्याला एक मोठी बस ही शस्त्रास्त्रासाठी, आपण शस्त्रास्त्राचं प्रदर्शन पूर्ण भारतभर या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी या ग्रामीण शाळा आहेत, शहरातल्या शाळा आहेत, या शाळांना भेटी देऊन त्या ठिकाणी असे स्टॉल लावून आणि प्रदर्शन करावीत. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना मदत मागावी. ते उदार मनाचे आहेत, ते निश्चित तुम्हाला सहकार्य करतील असा मला या ठिकाणी आशीर्वाद वाटतो. आदरणीय या ठिकाणी अक्षय भैया तळेकर यांना मी अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आमच्या बालचमूला या ठिकाणी सुंदर शस्त्रास्त्र बघण्याची संधी तुम्ही उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचं ऋणी राहून मी तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद.